नगर येथील स्नेहालय अनाथ आश्रम येथे खाऊचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्याचा उपक्रम नेवासा येथील युवा नेते स्वप्नील मापारी यांनी राबवला. या आदर्शवत उपक्रमाचे विविध स्तरावर कौतुक होत आहे. नेवासा येथील सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले युवा नेते यांचा आठ मे रोजी वाढदिवस असून स्वप्नील मापारी हे त्यांचा वाढदिवस प्रत्येक वर्षी वृद्धाश्रम, गोशाळा, उसाच्या फडात, शाळेत विविध ठिकाणी साजरा करतात. या वर्षीही त्यांनी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नगर येथील स्नेहालय आश्रम येथे वाढदिवस साजरा करून एक समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. यावेळी आश्रमामधील स्टाफच्या वतीने त्यांचे औक्षण करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. समाजातील ज्यांच्यासाठी कोणी नाही अशा निराधार लोकांच्या आम्ही कायम पाठीशी उभे आहोत, असे युवा नेते स्वप्नील मापारी यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले.
पॉवर्ड बाय यशवंतनगर. आपलं हक्काचं घर बांधा. प्रशस्त सिमेंट रोड, वीज कनेक्शन, स्ट्रीट लाईट, पाण्याची पाईपलाईन, गार्डन, ड्रेनेज लाईन अशा अनेक अम्युनिटीजने सुसज्ज असलेली नेवासा फाटा येथील एकमेव स्कीम. आपल्या यशवंतनगरमध्ये collector N A forty four plots व रो हाऊस उपलब्ध, तसेच होम व प्लॉट लोन उपलब्ध. आमचा पत्ता सेंट जोसेफ स्कूल शेजारी, नेवासा फाटा. आजच संपर्क करा. श्री अभिजित अष्टेकर, आठ आठ पाच पाच शून्य सात पाच एक चार शून्य. श्री कैलास करंडे, आठ आठ शून्य पाच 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 नऊ तीन तीन तीन. श्री किशोर भगे, नऊ चार शून्य चार शून्य तीन नऊ शून्य शून्य सात.